तर ही आपली बनत आहे मसाला दोडका. त्यासाठी बघा, हे आपला मेन ह्याच्यातला आहे ते कढीपत्ता, थोडीशी अद्रक लसूणची थोडी पेस्ट घातली आहे, कारण वेगळी करायला आहे भाजी. आणि आपले असे दोडके, मसाला दोडका करायला. तर त्या फोडी नाही करून घेतल्या मी मसाला दोडक्याला. जरा वेगळं काहीतरी. आणि ह्याच्यापासून दोडक्याच्या वरची जी साल निघते ना मैत्रिणींना, त्याच्यापासून पण एक पदार्थ मी बनवायचा तुम्हाला, म्हणजे वेस्ट नाही करायचं. भाजीपाला महाग झाला आहे, महाग असो स्वस्त असो, पण ह्याच्यावरची साल जी निघते ना त्याच्यापासून एवढा मस्त आणि सुंदर एक पदार्थ तयार होत आहे ना, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही करून बघा, मुलांना खूप आवडेल आणि डब्याला किंवा असं. तर आता ह्याला एक 10 मिनटं झाकू सिम गॅसवर. चला, हे पहा आपले इथं हे शेंगदाणे, ह्याच्यात बराच असा खाली लसण आहे, भरपूर प्रमाणात लसण घातला आहे. ते तुम्हाला जे म्हणलं नाही, असं काढून ठेवली साल ह्याची. आता ह्या सालीपासून वरची निघाली त्याच्या काय बनवते ते तुम्हाला दाखवते मी, ते पण शेअर करते. खूप मस्त असं वेस्ट होत नाही आणि छान पण मस्त. या शंकरपाळी एवढेच उरले तर दिवाळीत केलेले झाले, संपत आले. आणि हे आपलं बघा मस्त असं बनवलं होतं मी रात्री, ते किती सुंदर झालं आहे. ह्या हल्लं नाही सुद्धा. हे बघा, चक्का दही आणि दही दही घरीच बनवते, दही तूप सर्व काही. चला आता ह्याला काय करते मी, ह्याला मिक्सरला छान असं फिरवून घेते. हे आपली अद्रक लसूणची थोडी पेस्ट घातली त्याच्यात, त्याच्यामुळे मी ह्याच्यात अद्रक घातलं नाही आहे. आणि हिरव्या मिरच्या नाही घालायच्या मला, काळा मसाल्याचा दोडका मसाला दोडका म्हणलं ना तसं, तर तसा करायचा. त्याच्यामुळे ह्याच्यात मिरच्या नाही घातल्या मी, फक्त लसण आणि आपले मस्त असे भाजून घेतलेले शेंगदाणे ह्याला मिक्सरला फिरवून घेते. तोपर्यंत दोडका वापायला आहे, कणिक राहिली मळायची अजून. आज दिदीला बी जायचं नव्हतं, त्याच्यामुळं म्हणलं थोडं लेटच. जयची बी शाळा नाही, परीक्षा संपल्या आता, आणि एकटेच होते मालक जायला. त्यांच्या पोती लेकरं दोडक्याची भाजी खात नाहीत, ते दोघं नाही आहेत म्हणून आज म्हणलं चला मसाला दोडकंच करावं. चला घेते बनवून आता. तरी आपलं दोडकं वाफलंय, बघू शकतात तुम्ही. दोडकं वाफल्याच्या नंतरच ह्याच्यात मसाले वगैरे घालून घ्यायचे, कारण पुन्हा पाणी वगैरे जास्त लागत नाही ना शिजायला. हे आपला कालचा केलेला घरी काळा मसाला, हे पहा खूप छान झाला आहे मैत्रिणींनो. खाण्यात जरी जास्त आला ना तरी ह्यानं असं पित्ताचा वगैरे त्रास काही होई नाही. आता जसा केला आहे तसा मी खाते ना, नाहीतर मला पहिला मसाला खाल्ला का की असं जळजळ होत होतं, किंवा मिस्टरांना बी ना थोडासा पित्ताचा त्रास होत होता.
आणि हे आपला शेंगदाणे आणि लसण काढून घेतलेलं आहे. मस्त वास यायला ह्याचा, खूप छान लागतं आहे असं. ह्याच्यात खोबरं पण घालतात, पण मुलं आता खोबरं नको माहिले. त्या दिवशी वांग्याला घातलं, आवडलं नाही त्यांना. छान झाली ती भाजी, मस्त झाली नंबर एक. पण मग मी खोबरं नको, फक्त कूटच शेंगदाण्याचा थोडासा कूट घालत जा. त्याच्यामुळं थोडंसं ह्याला पाणी ना जास्त नाही लागत, उगं थोडं लागतं आहे शिजायला. असंच झाकून ठेवलं तरी पण छान वाफत आहे. मला म्हणायचं मसाला दोडका. तर चला आता कालपासून पाणी नाही आहे, पाणी नळाला यायला आहे पण मोटर पाणी वडी नाही, वरी पाणी नाही आहे. इतका प्रॉब्लेम झाला आहे ना, सगळे कामं जशाला तसे आहेत. आता ते अंकल येतील नीट करायला, त्यांना कालच फोन केला आहे, येतो म्हणले. त्यांच्या मागं बी काल काम होतं, काल आले नाही तर आज सकाळी येतील. बघा असं होतं आहे गडबडीत. एवढी छान भाजी झाली आणि ह्याला मीठच राहिलं होतं टाकायचं. हे पहा मस्त असं मीठ, बरं झालं लक्षात आलं. छान झाली आपली भाजी. हां, तर ते म्हणत होते तुम्हाला पाण्याचं, ते आले असतील आता, ते पण काल नव्हते, बाहेर कामाला गेलते ते काका कालचे ह्याच्यावाले मोटरवाले. आता 5 मिनटं झाकलं की होऊन जाते भाजी. चला आता बघते ते आलेत का, ते आले असले तर ठीक आहे, नाही तर काय खरं नाही आहे. पाणी नाही आहे, प्यायला पाणी बाहेरून आणलं आहे. हे बघ फिल्टर बंद करून ठेवलं आहे, कारण फिल्टर खराब व्हायचं म्हणलं म्हणून केलं नाही आहे, चालू नाही ठेवलं. कणिक मळून घेतली, आता पोळ्या घेते टाकून. खालच्या हौदातून आणा म्हणलं, 1-2 बकेटा पाणी गेलेत खाली आणायला. ही झाली आपली भाजी तयार. बघा कशी मस्त शिजली आहे, छान वाफली, पाणी टाकणं लागलं नाही काही नाही. हे पहा अशी सुंदर छान झाली अशी. हे आपलं गरम पाणी आणि हे लिंबू. तर चला आता झालं आहे पाणी कोमट, काढून घेते लिंबू. बसले त्यांनी बी घेतो दोघं बी आता लिंबू पाणी. पोळ्या झाल्या, भाजी झाली. नाश्त्याला एकटेच इथं बघते, नाश्त्याला बी काहीतरी करावं लागेल. तर आज बनवला आपण ढोकळा. तर हे पहा मी घरीच असा ताटा ढोकळा पहिल्यांदा बनविला आहे. ते रेसिपी काय नंतर शेअर करेल, जमतं आहे की नाही ते माहीत नव्हतं. तर एवढा छान झाला आहे ना. हे पहा अशी, हे बघा कशी जाळी पडली आहे, बिलकुल असा म्हणजे कच्चा वगैरे काही नाही आहे, खूप सुंदर. 2 वाट्या बेसन पिठाला अर्धी वाटी आपला रवा, आपला ह्याचा रवा, उपमा रवा. तर बघा असा मस्त झाला आहे. हाय हे बघा सुंदर. वरी तिळं टाकले, कोथिंबीर नाही आहे, तिळं आणि आपला कढीपत्ता जास्त प्रमाणात टाकला, फोडणी देऊन घेतली आणि त्याच्यासोबत ही आपली दह्याची चटणी. ह्याची रेसिपी तर तुम्हाला ह्याच्या अगोदर मी शेअर केलेलीच आहे. तशी आता ह्याच्यासोबत ही चटणी बनवली आहे. खूप छान झाला आहे बघा, मस्त आपला इतका सुंदर झाला आहे ना ढोकळा, छान. या तुम्ही पण खायला.
नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजणी? तर चला, मी अलका, Alka Moments या चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते. आपल्या दिवसाची सुरुवात. तर आज छान असं ऊन पडलेलं आहे, मस्त बघू शकता तुम्ही. पाऊस उघडला, 3 दिवस पाऊस होता, 3 ते 4 दिवस पाऊस होता, आज उघडला आहे. खूप सारे कपडे धुवून टाकले तर छान वाटायले. दिवाळीचं सगळं काढून टाकलं, लाईटिंग राहिली काढायची, कारण उन्हानं सगळं खराब होऊ लागलं. पूर्ण ऊन येतं इथं, सावली राहत नाही आहे दुपारून, तर ते खराब होऊ लागलं. त्याच्यामुळं म्हणलं ठेवलं काढून. आता लाईटिंग राहिली काढायची, तर आता काढायची. आता 11 वाजायले तर म्हणलं अगोदर आजीकडे जाऊन येते. आवरलं आहे सगळं, जसं की तुम्हाला ढोकळा केलेला दाखविला. मुलांनी अगदी पसंती देते ढोकळ्याला, मस्त खाल्ला आहे सगळ्यांनी. आणि स्वयंपाक बी झाला आहे सकाळीच. ह्यांनी गेले, दिदीला सुट्टी होती, दिदी घरीच होती, तिनंच म्हणली ढोकळा कर म्हणून केला. ह्यांना करून दिले ते सकाळी पोहे नाश्त्याला, ह्यांनी पोहे खाल्ले. आणि सकाळचे केलेले पोहे आतापर्यंत थंड होते तर म्हणून म्हणलं, आणि घरी होती पण सकाळी तर जायचं असल्याच्यानंतर खातीच आहे सकाळी लवकर, त्याच्यामुळं घरी होती. तर मी काय करू म्हणल्यास म्हणली मम्मी ढोकळा कर. तर म्हणलं चला तुमच्यासोबत रेसिपी तर नाही घेतली मी, कारण कसा होतं आहे माहीत नव्हतं, त्याच्यामुळे डायरेक्ट मी तुम्हाला ढोकळाच दाखवला आहे. तर आता एखादे उद्या परवा तुम्हाला त्याची रेसिपी पण दाखवेल मी. खूप छान झाला आहे, सॉफ्ट, अगदी असा कापसासारखा मऊसूद छान मस्त झाला आहे बघा, छान असा. तर चला, त्याची मखाने वाळू घातली तर प्लेटीमध्ये ते बरेच दिवस झाले होते, तर म्हणलं कसे काय नाही बघावं. थोडीशी ड्रायफ्रूटची खीर करताना त्याच्यात टाकता येतात ना, त्याच्यामुळे अशी उन्हाला ठेवली होते. छान आहे, तर उन्हाला ठेवली म्हणजे जरा थोडीशी अशी कडक होते तर आणि त्याच्यातला नरमपणा निघून जात आहे ना, त्याच्यामुळे आता ड्रायफ्रूटच्या खीरमध्ये ते मिक्सरमधून काढून ठेवणार आहे पावडर. चला, आपली पूजा वगैरे सगळं झालं, दीदीची मीटिंग चालू आहे. तर म्हणलं झाली सकाळीच. स्वामींना पण पिवळं काहीतरी आवडते म्हणून ढोकळ्याचा नैवेद्य दाखवून घेतला देवाला. पूजा वगैरे झाली, सगळं झालं आहे. आता रात्री केळं आणले होते, केळाचा पण नैवेद्य दाखवून घेतला. पूजा सकाळी झाली तरी पण दिवे थोडेसे आहेत शांत होत आलेत आता. तर म्हटलं बाकी सगळं झालं आहे, आवरलं आहे आता. दुपारचं जसं की तुम्हाला म्हटलं पाणी नव्हतं, बिलकुल पाणी नव्हतं. ते काका आले, त्यांनी बोर नीट केली, तरी पण अजून फिल्टर चालू नाही आहे आपल्या बा, बंदच ठेवले. म्हणलं खराब व्हायचं, वरी पाणी टाकीत पाणी नसल्यामुळं फिल्टरमध्ये पाणी जर नाही आलं तर फिल्टर खराब होईल म्हणून बंदच ठेवलं. तर आता केली चालू, मोटर वगैरे चालू केली आहे, यायला आता नळाला बी पाणी. तर बघते अजून जायचं आहे आजीकडं बी, आलं आहे कुणीतरी, स्वयंपाकाला वेळ लागला तर तिच्याकडं बी. तर चला.
तर हे आता स्नॅक्सच्या टायमाला मॅगी बनवायला आहे जय. आज रविवार, संडे असल्या, नाही नाही, शनिवारच आहे, पण जयला सुट्टी, <laughs> सॉरी सॉरी. तर हे त्यांना अगोदर मॅगी ही बॉईल करून घेतली, म्हणजे उकडून घेतली आहे. त्याच्यासाठी हो काय त्यांना मसाले काय बघतंय कुठं काय माहीत नाही मला. तर हे मिरची पावडर, ह्या मिरच्या अख्ख्या मिरच्या आहेत, हे मीठ आहे, हे काय भैया?
ऑर्गॅनो.
ऑर्गॅनो. आणि हे मॅगी मसाला मॅगी. आणि हे मध्ये जे दिसत आहे तर हे हे चिली सॉस काय म्हणते त्याला, हे हे सोया सॉस आहे. तर हे सोया सॉस हे टाकून आता काय करणार आहे त्यानं, हे ठेवायचं आपलं गॅसवर हे पातेलं ठेवून ह्याच्यामध्ये तेल टाकून फोडणीचं जिरे वगैरे टाकणार आहे आणि नंतर हे टाकून पुन्हा हे मॅगी टाकून हलवून घेणार, ते पण दाखवते मी तुम्हाला. चला ठेवते आता. हा हे लसण विसरला होता, हे आधी अगोदर लसण टाकायचा. हां, हे लसण टाकल्याच्या नंतर आता हे मसाले सगळे टाकू ना. थांबा, थोडं लसण लाल होऊ दे ना थोडासा. लसण लाल झाला की हे टाकायचं आहे. हे टाकलं की शिजलेली आपली मॅगी ह्याच्यातच टाकायची ना, ह्याच्यातच टाकायची आहे. हे पहा असं काय रेड सॉस, चिली सॉस काय टाकले की त्यांना ते टाकली आपली मॅगी. बघा ही आता ही मसाला मॅगी. त्याच्यात म्हणलं होतं त्याला कांदा टोमॅटो काही न ग म्हणला त्यांना. तर आता हे आपलं चीज आहे, हे असं चीज, हे पूर्ण चीज ह्याच्यात टाकायचं आहे. हे असं हे करून टाकायचं. तर खूप छान मॅगी होती बघा. हे त्याचीच रेसिपी आहे जयची आपल्या. त्यानंच केलं आहे सगळं, पण त्याला कॅमेरासमोर यायचं नाही, त्याच्यामुळं बोलणं सुद्धा झालं आहे. मुलांना जे बघायले ते करा अशी बघा करून मॅगी. तर बघा चीज मॅगी, चीज मसाला मॅगी हो ना जी, हां चीज मसाला मॅगी. तर तुम्ही पण बघा करून कधीतरी लेकरांना. मी असं कधीच देत नाही आहे. उगं लई आता परीक्षा झाल्या, आता खाऊ वाटायली म्हणला म्हणून हे आणली, नाही तर मॅगी आपल्या घरात बनत नाही मैत्रिणींनो. तुम्ही जेव्हापासून माझे व्हिडिओ बघितलेत कधीच मॅगी केलेली नाही मी. बघा कशी वाटली मॅगी, छान आहे ना? तर बघा ही झाली आपली मॅगी तयार. आता 5च्या स्नॅक्सची या काही मॅगी खूप मस्त झाली मैत्रिणींनो, छान झाली आहे. बघा कशी वाटली आमच्या जयची रेसिपी मॅगीची. तर चला मी करायली आता वरणफळ. तर त्याच्यासाठी हे आधी वरण शिजवून मस्त असं ह्याला उकळी येऊ दिली, छान हटून घेतलं, एक जीव केलं पूर्ण. थोडंसं तेल टाकलं चिटकू नये म्हणून, आणि थोडं मीठ टाकून घेतलं, थोडं म्हणजे चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. तर आता ही कणिक अशी तिंबायची ना मैत्रिणींनो, हे पहा एवढी घट्ट अशी गच्च कणिक तिंबायची. आणि हे मग म्हणजे असं हे ह्याला जर हे कापण्या पडायलं ना तर हे पहा किती व्यवस्थित येत आता, काहीच होत नाही आहे असं. आणि हे तोडून ज्यावेळेस आपण ह्याच्यात टाकतो ना हे असं चिटकत नाही. हे पहा असे तोडून हे पहा असं ह्याच्यात टाकलं ना तर हे असं एकत्र होत नाही, एक एक असं सुट्टं सुट्टं राहते. त्याच्यामुळे कणिक अशी घट्ट मळायची आणि ह्याच्यात थोडंसं तेल घालायचं. तर हे आपले वरणफळं तुम्ही कसे करतात बघा.
तर बघा, हे आपले झाले वरणफळं तयार. बघा कसे एक एक सुट्टे सुट्टे झालेत. घट्ट कणिक करायची म्हणजे असे चिटकत नाहीत एकमेकांना. हे असे सुट्टे सुट्टे, हे बघा बघा एक एक असे मोकळे झाले. तर छान असे मुलांना बी आवडते ते, वेगळं काहीतरी म्हणलं आज. तर हे झाले वरणफळं. आता वरणफळं नुसते खाऊ शकत नाही, त्याच्यामुळे त्याच्यासोबत करीत आहे मी पापडाची चटणी. तर हे 6 पापड भाजून घेतलेत मी. त्याला तर होईल तेवढं असं बारीक करून घ्यायचं, जेवढं होईल तेवढं. आणि ह्याला बारीक केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये टाकण्याचं हे मेन म्हणजे ह्याच्यात आहे लसण, भरपूर लसण घालायचा, तिळं आणि आपला कढीपत्ता. ह्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट, ह्याच्यात लसण ह्याच्यात पण घातला आहे आणि मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आणि आपला हिंग, हिंग पण टाकायचा, छान लागते फोडणी. तर हे चला आता फोडणी करून घेते मी. हे बघा, हे पापडाचा असा छान बारीक चुरा करून घेतला आहे. हे मोठा टोक एवढा ह्याच्यासाठी घेतला की व्यवस्थित कालवित आहे. त्यानंतर मी ह्या डब्यात काढून घेणार आहे चटणी. तर बघा आता ह्याच्यासाठी ह्याच्यात काय करते मी पहिल्यांदा, तुम्ही जसं तुमचे मुलं किंवा तुम्ही जसं तिखट जेवढं पसंत करतात तेवढं तिखट टाका. आता मला तेवढं बस आहे. आणि हे आपला शेंगदाण्याचा कूट, जसं की तुम्हाला म्हटलं ना मी त्याच्यात लसण घालून काढून घेतला आहे. असा कूट जर घातला तर व्यवस्थित म्हणजे छान चव अशी छान लागते. आणि तिळं पण आपल्याला हे असेच टाकायचे, तर कारण हे भाजून घेतलेले तिळं इथं मी ऑलरेडी भाजून ठेवलेले तिळं इथं, हे तिळं असे घालून घेतले. आता मीठ घालते, मीठ कमी घालायचं कारण पापडाला आपलं मीठ जास्त असतं या, त्याच्यामुळं चवीनुसार व्यवस्थित मीठ घालायचं. हे पहा, बस होतं एवढंच मीठ. तर चला आता जिरे मोहऱ्या, तेल थोडं जास्त घ्यायचं कारण पूर्ण पापड त्याच्यामध्ये असे ओलसर चटणी छान झाली पाहिजे. आणि जिरे मोहऱ्या पण जरा जास्तीच्याच घालायच्या. हे पहा, आपलं कढीपत्ता, लसण, तेल छान तापू द्यायचं म्हणजे छान होती चटणी. तर बघा छान तापलेलं आहे, व्यवस्थित झाले. त्याच्यामध्ये घालून घ्यायचं हे. ही झाली आपली पापडाची चटणी तयार. बघा कशी मस्त व्यवस्थित छान वास यायला आहे, सुंदर झाली आहे. ही हिंग थोडासा घालायचा, जास्त नाही, कारण पापडाला बी हिंग असतंय ना, त्याच्यामुळे उगाच चव येण्यामुळे थोडासा घालायचा. तेलात कधीच हिंग घालायचा नाही, कारण ते तेल तापलेलं असते, असं जळलेला वास येत आहे त्याच्यामुळं. बघा कशी वाटली माझी पापडाची चटणी खायला तर आता नंबर एक आहे बघा, छान अशी थांब. आणि जसं मी तुम्हाला म्हणलं होतं ना की दोडक्याच्या साल पण काढून ठेवल्या, आता मला त्याची पण चटणी करायची त्याची, पण आता ह्या चटणी केली आहे, अजून दुसरं का ते वरणफळं ते लेकरं मग ती चटणी ही चटणी सरत नाही, खात नाहीत, वेस्ट होतं आहे. त्याच्यामुळे मी काय केली, ती चटणी आहे ना ते दोडक्याच्या वरची साल जे काढलेले आहे ना तर ते फ्रीजला मी ठेवून दिले. आता उद्या रविवार आहे, लेकरं घरीच असते, तर म्हणलं आता उद्याच्याला ती चटणी करून घेते, कारण हे दोन दोन म्हणलं की खाण्यात येत नाही. एकच एक असेल तर ही आता संपून जाते वरणफळासोबत. आता ती चटणी उद्याच्याला करून घेते. आणि ह्या डब्यामध्ये आता ही चटणी ह्याच्यात थंड, थोडीशी थंड झाली, ह्याच्यामध्ये काढून घेते. प्रवासात न्यायला, कुठं तुम्ही बाहेर जात असाल तर खूप छान आहे मैत्रिणींनो, तुम्ही करून बघा. तुमच्या मुलांच्या डब्याला, कुणी शेतात जाणारे असतील तर भाकरीवर मस्त अशी ही चटणी आहे, छान अशी. तर ती दोडक्याची चटणीचं पण मी तुम्हाला उद्याच्याला दाखवेल. तर बघा कशी वाटली माझी चटणी, करून बघा नक्की आणि मला कमेंट करा. खूपच छान लागती मस्त अशी ही चटणी. आणि चला बघा माझ्या रेसिपी कशा वाटतात, तुम्हाला आवडतात का? आवडत असल्या तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर जरूर करत जा. कमेंट करून सांगत जा, कमेंट करत जा. तर चला मैत्रिणींनो, या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.